सध्या महाविकास आघाडीत आगामी विधानसभा निवडणुकांच्या जागा वाटपासंदर्भात बैठकांचं सत्र सुरू आहे. कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याबाबत शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि Congresss यांच्यात चर्चा सुरू आहे. मात्र शिवसेना ठाकरे गटाकडून लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीत देखील परस्पर उमेदवार जाहीर केले जात असल्याचा आरोप होतोय. नुकतंच shrigoda येथे शिवसेना ठाकरे गटाचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी shrigonda विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार हा ठाकरेंच्या शिवसेनेचा असेल असं वक्तव्य केलं होतं. संजय राऊत यांच्या वक्तव्यावर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. या प्रकरणावर आता संजय राऊत यांनी पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. संजय राऊत नेमकं काय म्हणाले ते आधी पाहूयात.
या तालुक्यातला पुढला आमदार शिवसेनेचाच होईल आणि साजनभाई पाचपुते आपण लंकेताईंबरोबर एकाच गाडीनं या राज्याच्या विधानसभेत पोहोचाल, अशा प्रकारचं वातावरण आपण गेल्या 6 महिन्यात नक्कीच निर्माण केलं.
संजय राऊत यांनी shrigonda विधानसभा मतदारसंघावर दावा केल्यानं शरद पवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. अद्याप जागा वाटप झालेलं नाही, कोणीही परस्पर उमेदवारी घोषित करू नये असं शरद पवार म्हणाले होते. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील नाराजी व्यक्त केली होती. यावर बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले, शरद पवार यांच्याकडे चुकीची माहिती आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या उमेदवारांना काम करण्यासाठी एक संदेश देत असतो. मी देखील तेच केलं. आमची 288 मतदारसंघात तयारी आहे. आघाडीतील मित्रपक्षांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर राऊतांनी सारवासारव केली आहे. नेमकं राऊत काय म्हणाले ते पाहूयात.
कोणीही कुठेही उमेदवारी जाहीर केलेली नाही, पण सर्व मतदारसंघामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, संभाव्य उमेदवारांना तयारीला लागा हा संदेश दिला असेल तर त्यात काय चुकतं असं वाटत नाही आम्हाला. अशा प्रकारचे तयारीला लागा, कामाला लागा, पुढे व्हा असे संदेश माननीय पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, नाना पटोले असतील ह्यांनी दिलेले असतात. त्याच्यावरती एवढा आक्षेप घ्यायचं कारण नाही.
संजय राऊतांनी श्रीगोंद्याचे आमदार babanrao pachpute यांचे पुतणे sajan pachpute यांना निवडणुकीची तयारी करण्याचे आदेश दिले असले तरी आगामी काळात महाविकास आघाडीत श्रीगोंद्याची जागा कोणत्या पक्षाला मिळते आणि कोण निवडणूक लढवतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Mumbai Tak.